कांद्याच्या साठवणुकीसाठी राजगुरुनगरमध्ये शेतकऱ्यांसाठी एक पाऊल उचललेलं आहे. सौरऊर्जेवर चालणाऱ्या मल्टीपर्पज कोल्ड स्टोरेजची नवी संकल्पना प्रत्यक्षात उतरलेली आहे. या आधुनिक कोल्ड स्टोरेजमुळे कांद्याबरोबरच भाजीपाला, फळांचंही सुरक्षित साठवण शक्य होणार आहे. त्यामुळे शेतकरी बाजारभाव वाढेपर्यंत माल विक्रीसाठी थांबू शकतात. कोल्हापूरच्या सांगरुळामध्ये प्रसूतीवेळी बाळ दगावल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नातेवाईकांनी गोंधळ घातला. रुग्णवाहिका वेळेत उपलब्ध नसल्यामुळे बाळ दगावला असा आरोप करत ठिय्या मांडला. दरम्यान बाळाच्या आईची प्रकृती स्थिर होत नाही तोपर्यंत डॉक्टरांनी थांबून राहावं असा आग्रह धरला.
तुम्हाला काय करायचं? आणि माझ्या सांगायचं नोकऱ्यांना राजीनामा द्यायचा. पण अंगात रगात राहीलपर्यंत तुम्ही काय केलं सा? आणि माझी इथं का ठेवून घेतली? आणि माझ्या आता बायटीला काय झालं तर तुम्हाला काय करायचं? तुम्हाला काय करायचं? बाळ माझा इथं मारलं आणि माझ्या
मुंबई गोवा महामार्गाची सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंनी पाहणी केली. या दरम्यान त्यांनी रस्त्यावर पडलेले खड्डे, अंडरपासची तात्काळ दुरुस्ती करून महामार्ग सुसज्ज करण्यात येणार असल्याचं सांगितलं. पेण रेल्वे स्टेशनजवळील अंतर्गत रस्त्याची देखील त्यांनी पाहणी केलेली आहे.